नमस्कार मित्रांनो, तर BARTI, TRTI, SARATHI, Mahajyoti व ARTI या संस्थांमार्फत MPSC करणाऱ्या मुलांसाठी एक नवीन नोटिफिकेशन आलेलं आहे. तर ते काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. BARTI, TRTI, SARATHI, Mahajyoti, ARTI या संस्थांमार्फत महाराष्ट्र राज्यातील पात्र व इच्छुक उमेदवारांकरता महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेतल्या जाणाऱ्या महाराष्ट्र राज्य सेवा राजपत्रित स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम अनिवासी करता उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात बाबत हे नोटिफिकेशन आहे. तर यासाठी ऑनलाईन अर्ज करायला सुरुवात झालेली आहे. तर BARTI, TRTI, SARATHI, Mahajyoti व ARTI या संस्थांमार्फत त्यांच्या लाभार्थी गटाच्या सामाजिक विकासाकरता विविध प्रकल्प योजना राबवल्या जातात. तसेच सदर लाभार्थी गटातील युवक आणि युवतींकरता विविध स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम राबवले जातात. सदर स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण योजनाच्या अंमलबजावणीकरता महाराष्ट्र शासनामार्फत सर्वंकष धोरण निश्चित करण्यात आले असून त्यानुसार उक्त संस्थांमार्फत महाराष्ट्र राज्यातील पात्र व इच्छुक उमेदवारांसाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेतल्या जाणाऱ्या महाराष्ट्र राज्य सेवा राजपत्रित स्पर्धा परीक्षा पूर्व परीक्षा कार्यक्रम अनिवासी योजनेकरता स्पर्धा परीक्षा पूर्व मार्गदर्शन देऊन शासकीय नोकरीची संधी मिळावी म्हणून खाजगी नामांकित व्यावसायिक प्रशिक्षण संस्थेमार्फत प्रशिक्षण देण्याकरता पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन स्वरूपात अर्ज मागवण्यात येत आहेत. तर या योजनेमार्फत विद्यार्थ्यांना खूप मदत होते. तर त्यामार्फत आपल्याला ऑनलाईन किंवा संस्थेमार्फत प्रशिक्षण हे आपल्याला दिलं जातं. तर सदर योजनेचा सविस्तर तपशील हा शासन निर्णय, आवश्यक कागदपत्रे इतर बाबतच्या अधिक माहितीकरता कार्यालयाचे अधिकृत संकेतस्थळ http://bartimaharashtra.government.in ला भेट देऊन संकेतस्थळावर उपलब्ध करून दिलेल्या लिंकवरूनच ऑनलाईन स्वरूपात अर्ज करायचे आहेत. तर सदर योजनेचा तपशील हा तुम्ही त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन चेक करू शकता आणि तिथंच लिंक दिलेला आहे, त्याच्यावर जाऊन तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन यासाठी करू शकता. सदर प्रशिक्षणासाठी प्रशिक्षणार्थी निवड ही सामायिक प्रवेश परीक्षा म्हणजेच कॉमन एंट्रन्स टेस्ट आपली होणार आहे, द्वारे त्याच्या गुणांकन पद्धतीने करण्यात येणार आहे. तर यामध्ये आपली कॉमन एंट्रन्स टेस्ट म्हणजे कम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे आणि त्याच्यावरून मेरिट कडून आपलं इथं सिलेक्शन केलं जाणार आहे. तर पात्र व इच्छुक उमेदवारांची शैक्षणिक अर्हता, आरक्षण, CET मधील प्राप्त गुणानुसार निवड करण्याचे अंतिम अधिकार स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम संनियंत्रण व अंमलबजावणी समिती यांच्याकडे राहणार आहेत. तर विद्यार्थ्यांची शैक्षणिक अर्हता, आरक्षण आणि CET मधील गुण यांच्या आधारे इथं जे काही सिलेक्शन प्रोसेस असणार आहे ती होणार आहे. तर ही होती याबद्दलची थोडक्यात माहिती. तर इथून पुढे याची जर कोणती जरी इन्फॉर्मेशन किंवा नोटिफिकेशन आलं तर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला कळवलं जाईल. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.